तो नमस्कार आता आसा आम्ही सांगे मतदारसंघात आसा आणि आमच्या एक खास मनीस असा तो म्हणजे सुरेश केपेकार जिल्हा पंचायत सदस्य नमस्कार तुमका सगळ्यां पहिले तुजे कडल्यान एक थोडीशी माहिती जाणून घेवपा येयल्या सो तुमचे जे भुगेपण असले पहिली म्हणजे भुरगेपण आज येवया म्हणजे कशें शिक्षण असले किती असले हे तुम्ही आमकां सांगते तसे पहिले जाल्यार हांव सारको म्हणजे गरीब पूअर फेमिलीतल्या हा आयल् त्या शिकपाक आमकां खूप का म्हणजे जी वाट मेळपाक आसली ती वाट तशी आसतना हांवें बारावी पर्यंत प्रयत्न केलो आणि बारावी शिकले नंतर हांव सदांच म्हणजे तरी नोकरी रोखडीच मेळची अशा इंटेंशनान हांव काम करपाक लागलो आणि नोकरी हांवें रोखडी मिळून घेतली तर हांव पहिली पिगमी कलेक्टर झाला पिगमी कलेक्शन करपाक लागलो हा करतर हा एलआयसीचं एजंट झाला पिगमी कलेक्शन आणि एलआयसी एजंट एक दोन्ही काम हा बरोबर वरताल आणि जे आमची परिस्थिती जे खूप खालावली असली अशा टायमाचे खूप फायदो आणि हा एक स्थिर खरी जास्त प्रयत्न केला त्याच्या पहिली हा मुद्दा खऱ्यांनी सांगा सोदता की मासताले की हा खुं तरी माझे खुं तरी आमचे खुं तरी भरे जावपाक जाय बरे जावपाक जाय अशा टायमाचेर हांव विचार करीत आसलो हो। हो, हो। त्या टायमाचेर म्हाका संघाचो एक मनीस मेळ्ळो आनीक ताणें म्हाका सांगले की सुरेश तूं सदांच शाखेर यो संघाचे शाखेर यो आनीक हांव संघाचे शाखेर वचपाक लागलो खऱ्यानी त्या मनशान म्हाका खूप बरे मार्गदर्शन केले संघाचे शाखेर गेल्यानंतर नंतर खूप बरे बरे गोष्टी मेळत गेल्या आणि दिसत आज हा त्याच्या आधाराचे हांसर म्हणजे आयोज उभा जो असा बरे पैकी मान सन्मान जो असा व त्या वेळावेले शिक्षण जे असा संघाचे शाखेर आणि आवईन बापांचे जे संस्कार केले त्याचा उपयोग खुपसो बरेपैकी झाला आणि राजकारणात येऊ ते खंच्या हे झाले तुमकां पहिले म्हणजे तुम्ही असे कोणी सांगून केला काय तुझ्या मनातला ह म्हणजे तसे आमच्या घरातल्या खैचोय मनीस म्हणजे राजकारणी ना राजकारण नास्तना ह्या राजकारणाक पवला तर संघातल्यान आमी बारीक बारीक लोकांक म्हणजे हेल्प करप लोका, लोकां दारांनी वचप सगळे गोष्टींनी कन्विन्स करप आमचे सण जे आसा ते सण आमी साजरे करताले आम, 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 रक्षाबंधन वेगवेगळे सण संघाचे शाखेर करताले त्याचबरोबर गावां वचून करताले अशा एक गांवांक जेन्ना आम्ही वयताले ते दिसपाक लागले की हय गावातल्या लोकांले बी काही गोष्टी बऱ्यो त्या हेतल्यान इल्ली इल्ले इल्ली इल्लो हांव राजकारण गेलो राजकारणात पहिले म्हणजे वेगवेगळे आमचे ब्रँच असतात रिवणा गावा भीत ऋषीवन ग्राम विकास केंद्र म्हणून थंय काम केले त्याच्या नंतर तीन टन अध्यक्ष असलेलो रिवणा गावा भीत आमची भी वाटिका असलेली श्री सरस्वती शिशी वाटिका त्या शिषी वाटिका काम केले साधारणशा दहा वर्ष त्या शिषी वाटिकेचं अध्यक्ष म्हणून काम केले आणि ते काम करता करता मला दिसपांक दिसले ना सुरेश कर, काम करता म्हणून त्याने मखा पंचायतीच्या इलेक्शनाक उभं राव म्हटलो त्याची पहिली हा मुद्दाम सांगा सोदता वासुदेव मेंग गावकर आमदार असे फुड्या ख सुभाष आयज मिनिस्टर असा त्यांच्या काही बी पाच वर्स हा म्हणजे त्यांचा स्टाफ म्हणून त्यांचा काम केले त्याचबरोबर आता पंच झाली नंतर रोख तीन वर्स हा पंच जो साधारणशे हावे माझ्या गावा भीत अकरा डॅव्हलॉपमेंट वर्क केले कामं केली म्हणजे वार्डा भीत आमदारांच्या सपोर्टात खुपश्या जणांना कामाक वाड्या वेल्या म्हणजे वार्डातल्या खुपश्या जणांना लाईल्ले अशा भरग्यांकडातल्या कामांना काही गोष्टी फायदो फायदे जिल्हा पंचायत इलेक्शनात उभं राहो आणि जिल्हा पंचायत इलेक्शन मका बरे पैकी सपोर्ट केला म्हणजे पार्टीत पक्षान तिकीट दिली आणि त्या सगळ्या गोष्टी म्हणजे जिल्हा पंचायत मेंबर झालो खूप बरं दिसले जिल्हा पंचायत मेंबर झाल्यानंतर नंतर म्हणजे एक काम जे म्हणजे आपुलकेन काम करत मेळे एक प्रमाणिकपणान काम करपास मेळे अनेक गोष्ट मुद्दाम सांगा सोदता काम करतना निस्वार्थीपणान म्हणजे खरे गावाच्या शेवटच्या मनशांक खरे कित तरी फायदे जाऊच जा प्रत्येक गावां गावांना किती तरी दिवचे अशे इंटेनशन काम करताना साधारणशे चौतीस कामं थर्टी फोर कामं प्रत्येक गावा गावांनी केले कडे असा त्याचबरोबर साधारणशे एकतीस बत्तीस गावांनी म्हणजे साऊंड सिस्टम किंवा खुर्च किंवा जनरेटर म्युझिकल इंस्ट्रुमेंट अश्यो गोष्टी जो आता केले कडेन असा आणि इथले सगळे जाता असताना एकतरी लोकांचा जा साथ जाय असता आणि तस लोकां सा, लो का तो का जो साथ असा म्हण साथ जाय असता सुभाष फळदेस आमदार तुका मेळ्ळे म्हणजे त्या वेळा वयल्यान वे कसे झाले तुमच्या तुम कामाचे वाटचाल हा कसं पाठिंबा असा त्याचा एक गोष्ट सांगपाक सोदता एक सुभाष हे तसे पहिले जाल्यार एक बेशीक व्यक्तिमत्व आसा एक झुजारू व्यक्ती असा त्याचे अंडर जेन्ना काम करताले कर ते झुझारूपणा ते काम करपाची पद्धत ही खऱ्यांनीच शिकपाक मेळ्ळी तो कसं उलयता ते आयकपाक मेळे आणि ते आयकलेल्या नंतर ते उलोवपाक उलोपास आनी आणि त्याचबरोबर तेणे जे काही गोष्टी म्हणजे काम जो ज्या पद्दतीन करतात त्या पद्दतीन आमकांय वचपाची एक स्फूर्ती आयली आणि त्या स्फूर्तीन मस्ता हे खुपशी काम जे आसा हे आम्ही तरी केल्या Uh, सपोर्टय खूप प्रमाणात बर पैकी आमदारान सगळ्या गोष्टींनी डेव्हलपमेंट बी त्याचबरोबर बाकीच्या सगळ्या गोष्टींनी आमदारांनी खूप सपोर्ट केले असाय आणि आता किती तुमचा प्लॅन असा म्हणजे आता जितली काम झाले आता फुडले बीन काम तुमच्या हा इनॉग्रेशन बिन जाऊ साधारणशी म्हणजे आणि आता आमचे फक्त एक चार महिने सुमार उरल्या जिल्हा पंचायत दम सोपा खातीर ह्या चार महिन्यात आणि एक चार कामा म्हणजे चार नाही पाच कामा येऊपाची असा आमकां शेवटचं फंड मेळिल्ले कडे असा एक कामा पाच कामा हांव म्हज्या म्हणजे मतदारसंघा भितर हांवें करपाचे ठरयल्ले कडेन आसा सगळ्या कडल्यान एनओसी बी जी आसा ते एनओसी घेवन दवरल्ले कडेन आसा काम करपाची इच्छा आसा हांव मुद्दम सगळ्यांक सांगता तुमकांय सांगता खऱ्यांनीच इच्छा आसा काम करपाची कारण तशी हांवें म्हणजे काम करताना केन्नाच दुजा भाव केलो ना सगळ्यांक बरोबर समान बरोबर घेवन वचून काम करप हे हांवें पयलीं साकून म्हजो स्वभाव तसो आसा आनी त्या पद्दतीन हांवें केल्ले कडेन आसा म्हाका हांवें एक फोकस केल्लो की गावा भीतर काम जावपाक जाय कारण आम्ही शहरां भीतर ना तर गावातलो मनीस जो असा ह्या गावात म्हणजे पासून वंचित उरता जावं तो खंय तरी मात सायडीन उरता अशे मनशाचो थंय विकास जावपाक जाय आणि तो विकास करतना माझीच पब्लिसिटी करप म्हाका बरोबर दिसना आसले गावातले लोकांक जर तर विश्वासाक घेऊन सगळी गोष्टी केल्यो जाल्यार त्या गावातले सगळे लोक तुजे बरोबर उरता आनीक ते तुका मानता बरे पैकी हांवें इतलेच फोकस केलो की म्हाका आख्खें गोंयभर हांव पब्लीक जावपाक जाय अशी म्हजी इच्छाच नासली म्हजी मतदार संघ जो आसा ह्या मतदार संघातले मतदार संघा भितर हांवें खंय तरी काम करचें आनी मतदार मतदारांची काम करचें अशी इंटेन्शनान हांवें सगळीं कामां आसा पयलीं ती केल्ली कडेन लोकांक कितें मॅसेज दिवपाक सोदता म्हणजे येणारे काळे आज तुमचे रोकडेंच इलेक्शन आसा जेड बीस थंय तुमी कितें म्हणपाक सोदता आतां म्हणजे लोकांक कितें सांगपा सोदता एक तर म्हाका जिल्ला पंचायत इलेक्शनाक खऱ्या दीस परत एकदां रावपाची खूब इच्छा आसा दुसरे म्हणल्यावर हांव एक रिक्वेस्ट करता की ज्या पद्धतीन ते म्हाका दिल्लो फंड जावं जिल्हा पंचायत पण आसलेले थंयसर सगळे गोश्टी आमी गांवा पर्यंत पावोवपाचो प्रयत्न केला जे एक हे म्हणून परत एकदा सगळे लोकांनी सपोर्ट करतो आणि परत एकदा जिल्हा पंचायत मेंबर जावपाक जाऊक सपोर्ट करतो कामाची उमेद असा काम काम करपाची कर खूप इच्छा असा कारण हा साकून म्हाका दिसताले की गांव आमच्या गांवांत जे कसे आसता तर तसे बरे म्हणजे निवळ क्लीन तसे जसे सिटी नसतात तसे नसता तसे म्हणजे गावा भीतर आमचे गावा भीतर जाऊचे असे मला सदांच दिसता म्हणून हा सदांच म्हणजे गाव सुद्धा जो ज्या वाड्यार रावतालो थं सुद्धा पहिली गावात एन्ट्रन्स जे असा हे बरे निवळ जाऊचे चकचकीत जाऊचे आणि ते चकचकीत नंतर मुखाल गाव इल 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 निवळ जाता असे मला सदांच दिसता त्या खातीर एक प्रयत्न असता गावा भीतरली किती बरी गोष्टी आहे पहिली त्यो बरी करच्यो अशे एक मला खरे दिसता की ज्या ज्या लोकां फुड्या हांव वता खऱ्यांनीच बरो रिस्पेक्ट बरो रिस्पॉन्स म्हाका सगळ्या लोकांनी दिल्ले आसा म्हणजे सगळ्यांनी बरो मन दिल्ले कडेन आसा हांव त्या बद्दल खऱ्यांनीच हांव देव बरें करूं म्हणटा कारण म्हाका केन्नाय अशें म्हणजे मनीस केरो रेस्पेक्ट आसा असा म्हाकाय बी संवय आसा की हावूय सदांच प्रमाणे हांव वागतां तो जो स्वभाव तो स्वभाव त्या प्रमाणे हांव वागता आणि जातील हा पहिला खयच म्हणजे बेड तसे खयच येऊ न त्याबद्दल खऱ्यानी जाऊन देव बरे करू म्हणता आज पाच वर्ष म्हणजे काम केली पण बरं रिस्पॉन्स सगळीकडल्यान मिळव मी बाब जेव्हा तुम्ही काम करत लागले इतले तुम्ही काम केले थोडे कामाकडे ओपोज म्हणून जाता लोक ओपोज करता जाऊ घरामध्ये असता कोण एन ओ सी दिना अशा वेळाचे तुमका किती किती त्रास पडले म्हणजे ते करून घेऊ बघा ते असे काम असा तुमचे हय अशी एक दोन काम असा म्हणजे एक एक शेड आणि एक मांड आसलेलो तो कोणाक पेवर्स घालपाचे आसले त्या कामा कडेन खुबशे एक मातशें कासकसांव जालीशी कारण एक, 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 एक दोग जाण भाव तेंचे मदीं बरें नासलें आणि तेणी केल्ले भावान केल्ले हांव एक दुसऱ्या भाव मातशें वयर सकयल जाताले अशें टायमाचेर थंय वाद जालो आनी ना तेणे करपाकूच जायना अशें हांव स्पश्ट येवन सांगलें अशा टायमाचेर हा मुद्दाम त्या फोन केला आणि माझ्या कॉन्ट्रेक्टराक घेऊन येता म्हणून सांगले आणि तू आमी उलोवया आमी कशें आसा एकदा काम खंयच्या कॉन्ट्रेक्टरान घेतले जावं हांवें फोर्स मारून केले त्या टायमाचेर ते काम पेंडींग उरप म्हणल्यावर त्या कॉन्ट्रॅक्टर काही त्रास जाता आणि ऍज अ जिल्हा पंचायत मेंबर म्हणून माझाही त्रास जाता बरोबर ज्या इंटेन्शनान ते काम करपाचे ठरयले गावातल्या लोकां खातीर त्यांकाही त्रास जातले बरपणान उलोवन किद्या ते आम्ही सॉल्व्ह करूया प्रश्न अशा एक त्या मनशाक सांगले तो मनीस आयलो आणि आयल्या नंतर पहिली मातो वयर सकल जालो पण जेन्ना बरे भशेन तेका सांगले तेन्ना तो अंडरस्टेंड जालो आणि तेणे लास्टाक चालू म्हणजे जे आम्ही थंयसर कोणार बिणार मारलेले ते ताचे पुरोन उडयल्ले ते स्वता तेणी जावन आपूण पुरयल्ले ते आपूण काडटा आनी आपूण करून दी तुमका काय प्रोब्लेम ना अशे पद्दतीन तेणे ते करून घेतले म्हणजे उलोवपाचे म्हण एक सिस्टम आसपा आसता आनी ते तुजे कडेन आसा हांव प्रयत्न करता म्हजे दृश्टीन जे कितें म्हणजे बरेपणान जे कितें करपाक मेळटा तो करपाचो प्रयत्न हांव सदांच करता हांव आनी एक गोश्ट मुद्दाम सांगपाक सोदता मुगोळे गांव जो आसा त्या गांवा भितर हांवें एक मांड केला थंयसर म्हणजे वयर शेड घातल्या तसे पहिले देऊळ त्यांचे खूप लहान असले आणि चौथी ते म्हणजे त्या देवळा भीत चौथीचे जेवण बी सगळे त्यांच्या करत करताले म खरे खूप बरं दिसलं ना मग त्यावेळेला हा त्यांना नाही की तुम्ही काय भी ना फुडले वर्ष म्हटल्या कंप्लीट मांड जो असा मांड हा शेड घालून काही गोष्टी करून दिवद लाख थंयसर त्या हातून मोडून आता शेडीचे काम थंयसर सुरू असा थंय सुद्धा काही प्रमाणात एक एकदा माते वयर सकल झाले पण ते सुद्धा अंडरस्टेंडींग करून प्रश्न व्यवस्थित मिटलो आणि काम बरे पैकी काम सुरू असा सो हे आमचे सांगे मतदारसंघाचे एक जिल्हा पंचायत सदस्य सुरेश केबेकर आणि त्यांच्या वांगडा आम्ही एक लहानसो मुलाखत केली आणि ह्या मुलाखती त्याने खूपशे गोष्टी अशो सांगल्यो की त्याचे डॅव्हलोपमेंटा बद्दल आणि जे जाग्यार काम जायना ज्या जाग्यार कोणी आडयता जे करता त्या जाग्यार तेणी वचून समजून कडेन बरें उलोवन ती कामां करून घेतलेली असा सो तुमी पळयता आवाज आमचो ಒಂದೊಂದ್ ದಿವ್ಸ ಒಂದ್ ದಿವ್ಸ ಸಂಘೆ